अमित शहांचा कडेलोट करा, संजय राऊत भडकले. अमित शहा यांच्याकडून शिवरायांचा अपमान झालाय, त्यांचा कडेलोट करा असं वक्तव्य उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. अमित शहा यांच्याकडून रायगडावर वारंवार शिवरायांचा एकेरी उल्लेख करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी अमित शहा यांच्यावर गुन्हा दाखल करावा असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. औरंगजेबाच्या थडग्याला शहानी समाधीचा दर्जा दिला असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. आणि यावेळी राऊत यांनी म्हटलंय की छत्रपतींचा उल्लेख शिवाजी शिवाजी असा करण्यात आला आहे, जो आम्ही कधीच करत नाही. औरंगजेबाच्या थडग्याला सुद्धा समाधी म्हणून मान्यता देण्यात आली आहे. देशाचे गृहमंत्री म्हणतात म्हणजे ती समाधीच मानली पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान नाही का? मग आता मुख्यमंत्री अमित शहा यांचा कडेलोट करणार आहेत का, असा खोचक प्रश्न संजय राऊत यांनी केला आहे.
काल देशाचे गृहमंत्री अमित शहा ते रायगडावर आले. निमित्त रायगडचं होतं, पण त्यांचा राजकीय दौरा होता. खाली तटकऱ्यांकडे भोजनावळी होत्या, छान मटणाचे जेवण वगैरे होतं. पण ठीक आहे, अशी स्नेह भोजनं व्हायला पाहिजे. पण पालकमंत्र्याचा तिढा काय ते सोडवू शकले नाही. रायगड सारख्या जिल्ह्याला म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रवचन दिलं रायगडावर, तिथे तुम्ही तुमच्या महायुतीमधला एकोपा दाखवू शकला नाही. मी पाहिलं की एसएनसी गटाचे लोक स्नेहभोजनाला नव्हते असं मी पाहिलं, पण तो त्यांचा प्रश्न. पण रायगडावर आपण जे म्हणताय, जे भाषण आहे, छत्रपतीच्या विषयीचं ज्ञान आम्हाला अमित शहांकडून घेण्याइतकी वाईट वेळ आलेली नाही. छत्रपती काय होते, छत्रपतींचा विचार काय होता, छत्रपतींची भूमिका काय होती आणि महाराष्ट्राने काय केलं पाहिजे वगैरे वगैरे. ज्याने छत्रपतींच्या महाराष्ट्रावरती सुडाना कारवाया केलेल्या आहेत औरंगजेबाप्रमाणे, ते आम्हाला छत्रपतींवर ज्ञान देणार आणि त्यांच्या आजूबाजूला बसलेले छत्रपतींचे वंशज आणि छत्रपतींचा जय करणारे लोक माना डोलवणार. या राज्यावरती इतकी वाईट वेळ अद्याप आलेली नाही, एवढंच सांगतो. आणि शेवटी कसं, गेले तीन महिने यांचेच लोक औरंगजेबाची थडगं उकडण्याच्या, उखडून टाकण्याच्या विचारांना भारावून गेले.
औरंगजेबाचं थडगं, कबर ज्याला आम्ही म्हणतो, थडगं म्हणतो, ते राहता कामा नये, ते उखडून टाकू. आणि त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी खास चित्रपटाचे शो म्हणजे प्रदर्शन केलं, छावा, आणि त्यातून लोक पेटले, भडकले. आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरी समोर औरंगजेबाची समाधी समाधीचा दर्जा दिला. बरं का हिंदुत्ववाद्यानो, नकली हिंदुत्ववाद्यानो, औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या महाराष्ट्राच्या जीवनात वाईट ते काय होणार, ते काल समाधीचा दर्जा. मग इतक्या हाणामाऱ्या दंगली का घडवल्या? गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला त्याचा हा परिणाम आहे का एवढं प्रेम? औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला, दाहोदला, म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी की औरंगजेबाच्या महाराष्ट्राच्या शत्रूला, हिंदुत्वाच्या शत्रूला, त्याच्या थडग्याला समाधीचा दर्जा देण्यासंदर्भातलं वक्तव्य प्रत्यक्ष प्रत्यक्ष देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून आलं आणि त्याच्यापैकी छत्रपतींचे वंशज बाजूला बसले होते. त्यांना खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीचा त्रास व्हायला पाहिजे होता.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.